हॅलो, नमस्कार सगळ्यांना. शॉपमध्ये चालली आहे. आज सकाळपासूनच खूप पाऊस आहे, त्यामुळे चालत चालत जायला लागते मला, गाडीवर नाही गेले. माझ्या म्हटलं आसपासचा तुम्हाला परिसर दाखव. आज सईने शाळेला सुट्टी मारलेली आहे, सईची तब्येत ठीक नव्हती म्हणून. सो मी आणि सई आम्ही चाललो आहे शॉपवर. तुम्हाला आमच्या आसपासचा परिसर दाखवणार आहे मी. माझ्या घराच्या बाजूला कसं आहे काय. सुंदर असे डोंगर आहेत
आणि डोंगरावर धुकं आहे.
डोंगरावरती धुकं आहेत. निसर्गरम्य असं शेतामध्ये मग काय काय पेरलेलं आहे. आता काय पेरले मला सांगता नाही येणार.
ऊस लावलेला आहे सगळीकडे, सोयाबीनचे झाडं आहेत आणि इथं आता विहीर खणलेली आहे, तर त्याचं सगळी माती माती झाली आहे. ते दाखव, मी सांगते. हे सोयाबीन आहेत, ह्याच्यात तेल काढतात आमच्या इथे.
डोंगरावरती धुकं किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. इतकं सुंदर दृश्य आहे ना, थोडक्यात स्वर्गच आहे. चला पुढे जाऊया. हे I think गुरांना खाण्यासाठी आहे लावलेलं आहे.
माहित नाही.
इथे मोठी विहीर आहे, तुम्हाला दिसत असेल तर विहीर आहे. डोंगर तर एवढं सुंदर दिसतोय ना, प्रचंड सुंदर डोंगर दिसतोय. त्याच्यावरती धुकं आहेत. प्रत्येकाच्या शेतामध्ये वेगवेगळं विहीर आहे. हत्ती गवत आहे, त्यांनी लावलेलं आहे.
शेतात काय काय पेरणी झालेली असेल.
इथं ऊस लावले.
इथे पण काहीतरी पेरलेलं आहे.
ऊस हे बघ.
नाही,
इथे ऊस लावलेलं आहे. त्या दिवशी माझ्यासमोर लावलं होतं म्हणून.
इथे ऊसाची पेरणी झाली असं मला वाटतंय, कन्फर्म नाही माहीत. पुढे सोयाबीन आहे, हत्ती गवत आहे
ढगा कसे कडकडतायत बघ.
आणि आभाळातून पण आवाज येतोय गडगड गडगड गडगड. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you, bye.